मुखे विठ्ठल गजर, मुखे विठ्ठल गजर, चाले वारी पंढरपूर, चाले वारी पंढरपूर. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी उद्योगनगरीकडून पुण्याकडे मार्गस्थ झाली आहे. जागोजागी भाविक पालखीचं दर्शन घेत आहेत. पिंपरीमध्ये पालखी मार्गावरून हा अद्भुत सोहळा अनुभवण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलासपुरी यांनी. पाहूया.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं मार्गक्रमण पुण्याकडे होत आहे. पिंपरी चिंचवडच्या आकुर्डीमधल्या विठ्ठल मंदिरातून पहाटे पाचच्या सुमाराला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं पालखी जी आहे ती पुण्याकडे रवाना झालेली आहे. मी सध्या पिंपरीच्या खराळवाडीमध्ये आहे. आपण पाहू शकतो मोठा उत्साह जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दिंड्या ज्या आहेत ते पालखीच्या पुढे आहेत आणि पिंपरी चिंचवडकरांनी पालखीचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी जी आहे ती केलेली आहे. अत्यंत विहंगम असं दृश्य जे आहे ते पाहायला मिळत आहे. सायंकाळीच्या सुमाराला पालखीचं पुण्यामध्ये जे आहे ते आगमन होणार आहे. खडकी दापोडीमध्ये पिंपरी चिंचवडकरांकडून निरोप घेतल्यानंतर सायंकाळच्या सुमाराला पालखीचं पुण्यामध्ये आगमन होणार आहे. संगमवाडी इथं दोन्ही पालख्यांचा संगम होईल आणि त्या निमित्तानं मोठा उत्साह जो आहे तो पुणेकर आणि पिंपरी चिंचवडकरांमध्ये पाहायला मिळत आहे. Kailaspuri, Zee media, Pimpri Chinchwad.
Zee चोवीस तास.